श्री स्वामी समर्थ. भारतातील बारा ज्योतिर्लिंगांबद्दल आणि श्रावण महिन्यातील त्यांच्या महत्त्वाबद्दल खालीलप्रमाणे मुद्देसूद माहिती दिली आहे. भारतातील बारा ज्योतिर्लिंगे. भगवान शिवाचे पवित्र निवासस्थान. ज्योतिर्लिंगाचा पवित्र अर्थ. Jyotirlinga म्हणजे प्रकाशाचा स्तंभ. ही अशी बारा ठिकाणे आहेत जिथे भगवान शिव स्वयंभू प्रकाशस्तंभाच्या रूपात प्रकट झाले असे मानले जाते. ही केवळ मंदिरे नसून येथे शिवाची ऊर्जा अत्यंत प्रबळ असल्याचे मानले जाते. दोन. श्रावणाचा ज्योतिर्लिंगांशी संबंध. समुद्र मंथन. पौराणिक कथेनुसार श्रावण महिन्यात शिवाने समुद्र मंथनातून निघालेले हलाहल विष प्राशन केले. त्यामुळेच या महिन्यात शिवाला जल आणि दुधाचा अभिषेक केला जातो. भक्ती. श्रावण महिन्यात शिवमंदिरांना भेट देणे, कावड यात्रा करणे आणि बारा ज्योतिर्लिंगांचे स्मरण करणे अत्यंत शुभ मानले जाते. बारा ज्योतिर्लिंगांचे स्थान आणि कथा. सोमनाथ, गुजरात हे पहिले Jyotirlinga आहे. चंद्रदेवाने आपला शाप दूर करण्यासाठी येथे शिवाची पूजा केली होती. हे पुनर्जन्म आणि लवचिकतेचं प्रतीक आहे. दोन. मल्लिकार्जुन मायनस आंध्र प्रदेश. श्रीशैलम पर्वतावर वसलेले हे मंदिर शिव, मल्लिकार्जुन आणि देवी पार्वती भ्रमरंबा यांचे एकत्र स्थान आहे. हे शिव आणि शक्तीच्या मिलनाचा एक दुर्मिळ संगम आहे. तीन. महाकालेश्वर, मध्य प्रदेश. उज्जैनमध्ये असलेले हे एकमेव स्वयंप्रकाशित Jyotirlinga आहे, जे मृत्यू आणि काळावर नियंत्रण ठेवते. भस्म आरतीसाठी हे विशेष प्रसिद्ध आहे. चार. ओंकारेश्वर, मध्य प्रदेश. नर्मदा नदीतील ओम आकाराच्या बेटावर हे मंदिर आहे. येथे ओंकारेश्वर आणि अमरेश्वर अशी दोन ज्योतिर्लिंगे आहेत. पाच. केदारनाथ, उत्तराखंड. हिमालयाच्या बर्फाच्छादित शिखरांवर अकरा हजार सातशे पंचावन्न फूट उंचीवर असलेले हे Jyotirlinga आहे. महाभारत युद्धानंतर पांडवांनी येथे क्षमा मागितली होती अशी आख्यायिका आहे. सहा. भीमाशंकर, महाराष्ट्र. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये घनदाट जंगलात हे मंदिर आहे. शिवाने येथे त्रिपुरासूर राक्षसाचा नाश केला होता. त्याच्या घामातून भीमा नदीचा उगम झाला असे मानले जाते. सात. काशी विश्वनाथ वजा उत्तर प्रदेश. वाराणसी काशी शहराच्या मध्यभागी हे मंदिर आहे. हे जगातील सर्वात जुने जिवंत शहर मानले जाते. येथे मृत्यू झाल्यावर मोक्ष मिळतो अशी लोकांची श्रद्धा आहे. आठ. त्र्यंबकेश्वर वजा महाराष्ट्र. नाशिकजवळ गोदावरी नदीच्या उगमस्थानी हे मंदिर आहे. येथील शिवलिंगाला ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन मूर्तींचे रूप आहे. नऊ. वैद्यनाथ मायनस झारखंड. देवघर येथे असलेले हे Jyotirlinga रावणाने केलेल्या भक्तीसाठी ओळखले जाते. शिवाने रावणाला बरे करण्यासाठी वैद्याचे रूप घेतले होते. त्यामुळे हे आरोग्य आणि उपचाराचे प्रतीक मानले जाते. दहा. नागेश्वर मायनस गुजरात. द्वारकेजवळील हे मंदिर नकारात्मक शक्ती आणि भीतीपासून संरक्षण देते असे मानले जाते. शिवाने दारुका नावाच्या राक्षसाचा नाश करून आपल्या भक्ताचे रक्षण केले होते. अकरा. रामेश्वरम वजा तामिळनाडू. लंकेला जाण्यापूर्वी भगवान रामाने येथे वाळूचे शिवलिंग बनवून शिवाची पूजा केली होती. हे शैव आणि वैष्णव धर्मातील एकतेचं प्रतीक आहे.
बारा. घृष्णेश्वरवाचा महाराष्ट्र. वेरूळ लेण्यांजवळ असलेले हे शेवटचे Jyotirlinga आहे. घृष्मा नावाच्या भक्ताच्या श्रद्धेमुळे शिवाने तिचा मृत मुलगा पुन्हा जिवंत केला होता. श्रावणात rudraksh आणि बारा ज्योतिर्लिंगांची पूजा. रुद्राक्षाचे महत्त्व. रुद्राक्षाला शिवाचे अश्रू मानले जाते. श्रावण महिन्यात rudraksh धारण केल्याने आध्यात्मिक ऊर्जा वाढते आणि मन शांत राहते. घरच्या घरी पूजा. लवकर उठून स्नान करा. शिवलिंगाजवळ दिवा लावा. पाणी, दूध किंवा बेलपत्र अर्पण करा. औ नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. बारा दिवसांसाठी दररोज एका ज्योतिर्लिंगाचे स्मरण करा. ही बारा ज्योतिर बारा ज्योतिर्लिंगे फार दूर नाहीत. ती आपल्या आत, आपल्या श्रद्धेत, जप करताना आपल्या आवाजात आणि आपण शांत बसतो तेव्हा आपल्या हृदयात राहतात. श्रावण हा त्या आंतरिक प्रकाशाच्या जवळ एक पाऊल टाकण्याचा सर्वोत्तम काळ आहे. मंदिरात जाणे असो, rudraksh घालणे असो, शिवाला पाणी अर्पण करणे असो किंवा फक्त शांत बसून त्यांची नावे आठवणे असो, हा महिना तुमचे जीवन बदलू शकतो. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.